सगळ्यांना. तर काय, सकाळची रुटीन तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की कामापासून सगळ्यांची सुरुवात होते. तर मी उठले ते सकाळी 6 वाजता. तर आता माझी निम्मी कामं वगैरे झालेली आहेत आणि आता मला करायची आहे घरात देवपूजा, चहा वगैरे गरम करायचा आहे, चहा प्यायचा आहे, कारण का मी आणखी चहा वगैरे काहीच पिलेली नाही आहे. तर चला आता चहा वगैरे गरम करते, देवाची पूजा करते आणि महत्त्वाचं म्हणजे तुळशीला पाणी टाकते आणि अगरबत्ती दिवा करून घेते. तर चला बघू. तर दिवा आहे, दिव्यामध्ये तेल कमी होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं तेलाचं प्रमाण ह्याच्यामध्ये वाढवलं आहे. चपात्या वगैरे झालेल्या आहेत, चहा गरम करायला ठेवला आहे. तर चला आता करून घेते मी देवपूजा. आणि हे बघा, आपल्या घरातली ही तुळस तुम्हाला दिसत असेल, तिला मी रोज पाणी वगैरे टाकत असते. आणि एका साईडला कढीपत्त्याचं झाड आहे. तर प्रॉब्लेम हा झाला आहे की मला माती आणायला जमली नाही, त्याच्यामुळे ते आणखीन म्हणजे नाही का झाडाच्या ह्याच्यामध्येच आहे, त्यामुळे ह्या कढीपत्त्याची वाढ पण होत नाही आहे बघा. आणि तुळशी खूप छान अशी उगवली आहे. आणि आता घरामध्ये आपल्या जे आई तुळजाभवानी आहे, आई येडाई आहे, आई लक्ष्मी आहे, तर आपल्याला ह्या सगळ्या देवांची पूजा वगैरे करून घ्यायची. कारण माझी सवय आहे, सगळ्यात पहिला सकाळी उठलं की म्हणजे खूप आत्या मामांना लवकर जायचं असतं, त्याच्यामुळं पहिला त्यांचा डबा वगैरे करून द्यायचा आणि त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करायची. तर चला आता देवपूजा वगैरे करून घेते. फायनली माझी पूजा वगैरे झालेली आहे. देवाला मी धूप आणि काय म्हणतात दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. आणि आता मला आपली जी तुळस आहे, तुळशीला आपल्याला अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे. कसं आहे, जर देवाला जर पूजा वगैरे केली तर दिवस खूप चांगला वाटतो आणि मनही खूप प्रसन्न वाटतं. आणि पहिला माझी सवय होती की पहिला मी दररोज पूजा नव्हते करत, पण आज आता काय झालं आहे, म्हणजे एक महिना झाला आहे, तुम्ही हसताल माझ्यावर, एक महिना झाला आहे मी रेग्युलर देवाला पूजा वगैरे करते आणि मला खूप छान वाटतं. आणि सकाळची पण खूप लवकर उठते, कारण आता मामाला लवकर जायचं असतं त्याच्यामुळं. तर चला आता मी आपल्या तुळशीला अगरबत्ती वगैरे लावून घेते, चहा आणि एका साईडला मी गॅसवर चहा पण ठेवला आहे, तो चहा जळून जाईल, त्याच्यामुळं पहिला आता तुळशीला अगरबत्ती लावते आणि जाऊन चहा पिते. तर चला आपण तुळशीची पूजा वगैरे करून घेऊ. ॲक्च्युली आम्ही आणखीन व्हिडिओ वगैरे बनवतो आहे, पण आणखीन स्टँड वगैरे घेतला नाही आहे, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो व्हिडिओ बनवताना. तर चला चहा गरम झाला असेल, बघू आपण चहा. अरे इकडे तर बघा चहा फार काळा झाला, कारण मी सकाळी केला होता तो चहा आत्या मामांसाठी. तर आता चहा वगैरे पिऊ आपण, तुम्ही पण या चहा प्यायला. तर चला चहा वगैरे ओतून घेऊ कपामध्ये.
आता आज कसं आहे, आज दवाखान्यामध्ये जायचं आहे त्रिशाला घेऊन. तुम्हाला माहिती असेल, आपण त्रिशाला प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी थेरपीसाठी घेऊन जात असतो. तर आता त्रिशालाच घेऊन जायचं आहे थेरपीसाठी. तर हा मी केक आणला होता 10 रुपयाचा, कारण मला चहासोबत खारी किंवा असं नाही का केक वगैरे मला खूप आवडतो. तुम्ही बघू शकता मेथीची भाजी वगैरे माझं निम्मं काम झालेलं आहे, पण आता राहिलं ते माझे धुणं आणि भांडी. आणि टाईम पण बघू शकता, तिकडं 8 वाजून 10 मिनटं झालेले. त्याच्यामुळे मला पटापटा कामं उरकावं लागेल, कारण तिथला 11चा टायमिंग आहे. तर 11च्या आत मी तिथं गेले पाहिजे आणि आता वाजले ते 8, एक तासाभरात माझे धुणं भांडी होते. त्रिशाला उठवायचे, तिकडे त्रिशा पण झोपलेली आहे. चला तुम्हाला त्रिशा पण दाखवते आणि मग चहा पिते. हे बघा, इकडे त्रिशाचे पप्पा झोपलेले आहेत, इकडे त्रिशा झोपली आहे. अरे देवा, हिच्या तर तोंडावर चादर गेली आहे. आणि इकडनं खिडकीतून ऊन वगैरे खूप छान पडतं. सकाळची रोज त्रिशाला उन्हामध्ये टाकत असते. तर चला आता केक वगैरे आहे, चहा वगैरे पिऊन घेते. आता माझे कामं वगैरे उरकतील आणि मला दवाखान्यात जायचं आहे, त्याच्यामुळं नाही का लवकर उरकून मी दवाखान्यात गेले पाहिजे आणि रिटर्न आल्यावर मला हां. आणि हे बघा, त्रिशासाठी मेथीची भाजी पण केली आहे, कारण का तिला काय म्हणतात मेथीची भाजी आणि भात चारायचं आहे. तर ते आताच करून घेतलं आहे. भात पण टाकायचं आहे शिजायला, मेंगीत भात पण टाकलेला आहे. व्हिडिओ काढतेच्या नादात ते पण विसरून गेले. तर आता मला पटकन भात वगैरे तांदूळ शिजायला वगैरे टाकते, पटापटा कामं वगैरे उरकते, म्हणजे त्रिशाला घेऊन मला दवाखान्यात जाता येईल. तिथं थेरपी आणि बरे आज त्रिशा पप्पा मला सोडायला येणार आहे तिथं कमला नेहरूपर्यंत. रोज प्रत्येक वेळेस तर मी माझीच जाते रिक्षाने, पण आज आहे त्यांच्याकडे वेळ, कारण त्याला 11 वाजता जायचे, त्याच्यामुळं थोडंसं नाही का ते त्यांच्याकडे वेळ आहे, त्याच्यामुळं ते मला घेऊन जाणार आहेत, तिथं सोडणार आहेत. तर जो काय प्रवासामधला अनुभव असेल, कसं वातावरण आहे किंवा काय, कारण थंडीचे दिवस झालेत, थंडीच्या दिवसामध्ये प्रॉब्लेम येतो, असं बाहेर पण जाऊ वाटत नाही. म्हणजे आत्ता पण आहे ना हात आहे ना पूर्ण असे गार पडले ते बर्फासारखे, कारण मला सवय आहे थंडी असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, मला 24 तास म्हणजे नाही का प्रत्येक वेळेस, सॉरी 24 तास नाही, प्रत्येक वेळेस मला आहे ना गार पाण्यानेच आंघोळ करायला लागते, कारण का गरम पाण्याने आंघोळ केल्यानंतर असं वाटतच नाही की बाबा मी आंघोळ केली किंवा काय, असं वाटतच नाही. त्यामुळे एवढ्या थंडीत पण मी गार पाण्याने आंघोळ केलेली आहे. तर आता मी काय म्हणतात त्यासोबत दाखवेल कसं आहे काय आहे, आम्ही कुठल्या साईटून जातो किंवा काय. तर चला भेटू थोड्या वेळाने, थोड्या वेळ नाही सॉरी, आत्ता थोड्या वेळातच भेटू आपण. आता मी पहिला चहा वगैरे पिऊन घेते, कारण माझे काम अर्धी तसेच राहिले आणि माझ्याकडे टाईम पण खूप कमी आहे.
तर आता मी काय करते, पटापटा त्रिशासाठी भात वगैरे टाकून घेते आणि आता हा भात मी ह्या डब्यामध्ये टाकणार आहे, मग कुकरला लावणार आहे. कारण का विषय काय आहे, एक तर माझ्याकडे वेळ कमी आहे, जायचं आहे मला दवाखान्यामध्ये. जर मी काय म्हणतात ह्याच्यामध्ये टाकला तर एक तर भाताचं प्रमाण कमी आहे, त्रिशासाठी खूप थोडं भात लागतो, जास्त नाही लागत. त्याच्यामुळे पहिल्या डब्यात टाकणार आहे, म्हणजे कुकरला लगेच भात होऊन जाईल. 10 मिनटं लय झाली भात व्हायला. मग आता तिच्यासाठी भात वगैरे टाकून घेते पटापटा. मेथीची भाजी आहे कढईमध्ये, ती काढून घेते. थोडीशी भांडी आहे ती घासून घेते, म्हणजे सगळी कामं पटापटा होतील आणि मला पण दवाखान्यात जाता येईल. तर आता मी तांदूळ वगैरे धुवून घेते चांगले आणि भात कुकरला लावून घेते. आज थोडंसं मला चालले थेरपीला आणि रेग्युलर काय होतं, आत्या मामा कामाला जातात, हे पण कामाला जातात, त्याच्यामुळे घरामध्ये मी आणि त्रिशा आम्ही दोघीच असतो. तर माझं कसं असतं, घरामध्ये एकटी असल्यामुळे दिवस म्हणजे मी आणि त्रिशा असल्यामुळे दिवसभर आम्ही काय म्हणतो हेच बघत असतो, तारक मेहता बघत असतो. कारण तारक मेहता खूप मज्जा पण येते आणि दिवसभर हसायला वगैरे भेटतं आणि खूप छान पण वाटतं ते कार्यक्रम बघताना वगैरे. आणि जर आपल्याला कधी काय टेन्शन असेल किंवा काय असेल ना, तर तारक मेहता जर बघितला ना तर एकदमच आपलं टेन्शन गायब होऊन जातं. कारण माझा तर अनुभव आहे, जर मी खूप किती पण टेन्शनमध्ये आहे खूप छान वाटतं आणि माइंड पण फ्रेश होतं. आता पण माझ्या टीव्हीवर तारक मेहता लावून ठेवलेला आहे, पण मी आवाज कमी केला आहे, कारण का तुम्हाला माहिती आहे मोठा व्हिडिओ असेल आणि आपण जर तारक मेहता बघत असेल तर कॉपीराईट लगेच सांगतं, त्याच्यामुळे मी आवाज कमी केला आणि तुमच्यासोबत बोलत आहे. तर चला आता कुकर वगैरे लावून घेतला आहे. ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं त्यावेळेस मी लग्न करून आले होते, त्यावेळेस मला काही जास्त येत नव्हतं, पण देवाच्या कृपेने माझे जे सासू सासरे आहेत ते खूप चांगले आहेत, खूप समजून वगैरे घेतात आणि म्हणजे नाही का खूपच समजून घेतात आणि त्यांनी भरपूर गोष्टी शिकवल्या वगैरे मला इथं आले. तर मी खूप लहान होते त्यावेळेस माझे जे काय म्हणतात लहान म्हणजे मी 10 वर्ष 9-10 वर्षाची होते आणि पाचवीलाच होते. तर त्यावेळेस माझी जी आई आहे ती वारली होती आणि काहीच कळत नव्हतं त्यावेळेस, एवढं म्हणजे काही नॉलेजच नव्हतं लहान असल्यामुळं. आणि मग त्यावेळेस आई वारली आणि वडील होते, म्हणजे माझं काहीतरी सेकंड इयर झाले, वडील माझे फर्स्ट इयरपर्यंत, म्हणजे मी 12वी कंप्लीट झाली आणि 12वी कंप्लीट झाली मी हॉस्टेल वगैरे सोडून, मी हॉस्टेलला राहिले, तुम्हाला हे पण माहिती असेल. तर हॉस्टेल वगैरे सोडून ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आले, मी होते कोरेगाव भीमाला, तर ज्यावेळेस मी हॉस्टेल सोडून आले तर त्याच्यानंतरून जे आपलं फर्स्ट लॉकडाऊन आहे त्या फर्स्ट लॉकडाऊनमध्ये माझे वडील वारले. तर आई लहानपणीच गेल्यामुळं परिस्थिती खूपच नाजूक असल्यामुळं फॅमिली सगळे होते, जसं की काका होती, काकू होती, सगळे नातेवाईक होते, पण कधी कोणी सपोर्ट नाही केला, काहीच नाही. कधी आम्हाला विचारलं नाही. मी, माझे दोन भाऊ, आता एक लहान भाऊ होता तो पण वारला. तर काय म्हणतात, लहान भाऊ आत्ताच वारला. तर कधी मला शिकवायलाच कोणी नव्हतं की बाबा हे चुकीचं आहे किंवा हे चांगलं आहे दिव्या, स्वयंपाक कसं करायचं आहे किंवा मोठ्या माणसांमध्ये गेल्यानंतर आपल्याला कसं वागायचं आहे किंवा काय बोलायचं आहे, कशी कोणाची रिस्पेक्ट करायची. भरपूरशा गोष्टी अशा होत्या की ते मी संस्थेत गेल्यावरच शिकले. आणि स्वयंपाकाच्या बाबतीत राहिलं तर माझं फर्स्ट इयर सेकंड इयरपर्यंत मी हॉस्टेलमध्ये शिकले. त्याच्यामुळं आम्हाला तिथं कसं मोजून कामं होती. दिवसभरातून आम्हाला फक्त एकच काम असायचं, एकतर भांडी घासणं किंवा धुणंच म्हणते, सॉरी, धुणं तर आपले कपडे आपणच धुवायचे होते. भांडी घासणं किंवा झाडून पुसून करणं किंवा चपात्या करणं. स्वयंपाक आम्हाला कधी करायलाच नव्हता लागत, कारण तिथं किचन मदर होती, ती किचन मदरच सगळा स्वयंपाक वगैरे करायची. तर मग तिथं आम्हाला कधी अशी संधीच भेटली नाही की बाबा चला आज तुम्ही भाजी करा, आज तुम्ही भात करा, कधीच नाही. मग ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मी आले तर मला तर पहिल्यांदा <laughs> विचारलं गेलं की तुला येतो का गं स्वयंपाक? तर मी तर सुरुवातीला माझ्या नवऱ्याने सांगितलं तू होच म्हण की येतो म्हणूनच. मग काय आले इथं मला माझ्या सासूनी ह्यांनाच निरोप दिला की तिला बोलव असं तसं. मग मी भेटले वगैरे आणि मला विचारलं की तुला येतो का स्वयंपाक? तर त्यावेळेस तर मी होच म्हटले की हो मला येतो वगैरे असं तसं. पण ज्यावेळेस काय म्हणतात, ज्यावेळेस खरी करायची वेळ आली त्यावेळेस मी पूर्ण घाबरले होते की बाबा मला नीट काय गोष्टी जमत पण नाही, कसं करेल काय करेल. पण आज माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले, ते सगळं व्यवस्थित. आज मला माझी एक पोरगी पण आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, सगळं सुरळीत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. माझे सासू सासरे पण खूप चांगले आहेत, नवरा पण खूप चांगला आहे की समजून घेतो वगैरे. आणि नाही का म्हणजे कुठल्या गोष्टीची कधी कमी पण नाही पडली किंवा काय नाही. जसं मी लग्न करून आले तसं मला कधी असं वाटत नाही की म्हणजे कधी आईवडिलांची आठवण आली किंवा काय, कधी असं नाही. जेव्हा संस्थेत होते त्यावेळेस एखाद्या वेळेस असं भासून जायचं की बाबा आज माझे आईवडील असते तर बरं झालं असतं किंवा काय. पण आज सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही देवाच्या कृपेने. तर तुमचा पण असा सपोर्ट राहू द्या कायम, तुम्ही आम्हाला आमच्यासोबत राहावा की जेणेकरून आम्ही आमचं सुख दुःख सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकतो. तर आणि आम्हाला सपोर्ट करा एवढीच माझी इच्छा आहे. बघा कपड्यांचा राडा, तर कपडे वगैरे भिजवून वगैरे घेते पटापटा, म्हणजे तोपर्यंत भांडी घासूस तर कपडे भिजून जातील.
माझं दुधाची बॉटल वगैरे क्लीन वगैरे करून घातली आहे. रात्रीची भाजी होती चिकनची, ती पण गरम वगैरे केली आहे. त्रिशाचं पाणी होतं ते गरम केलं आहे आणि गॅस वगैरे छान पुसून वगैरे घेतला आहे, भांडी वगैरे घासून घेतली आहे. तर ऑलमोस्ट इथलं तर काम माझं झालं आहे. आता त्रिशाच्या पप्पांसाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे गॅसवर. तर चला तेवढं करू आणि पटापटा कपडे वगैरे धुवू, त्रिशाला उठवू, जेवण वगैरे चारू आणि मग हॉस्पिटलला निघू.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. माझी आंघोळ वगैरे झाली. आज आमचा दवाखान्यात जायचा प्लॅन आहे त्रिशासाठी. हे बघा, सगळ्यांचं आवरून बिवरून झाल्याच्या नंतर त्रिशाला जेवण वगैरे चालते. त्रिशा सकाळपासून लय रडायला लागली, नाटकी झाली ही पोरगी. बघा त्रिशा, तिच्या
बघा तुमच्या अगोदर तिने आवरून घेतलं.
हा, माझ्या अगोदर ही उठली. थंडीमुळे नाही उठू वाटत रे. आणि तसं पण आज 11 वाजता जायचं आहे कामाला. हे जे दवाखान्याची ट्रीटमेंट आहे, पाणी.
पाणी झालं तिचं जेवण बी.
झालं जेवण वगैरे झालंय त्याचं, देवपूजा वगैरे दिव्याने करून घेतली आणि मी पण पाया वगैरे पडलोय मस्तपैकी. घर वगैरे पण तिने छान असं आवरून घेतलंय. आता फक्त आमचं निघायचं बाकी आहे.
तुमचा डबा
इथं तारच माहीत. अरे हा, माझा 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 माझं कामासाठी माझा डब्बा भरणं बाकी आहे. आता हे डबा मीच भरायचा का?
भरा की मग आता मी लेकराला हे करते.
काय आज काय आहे डब्याला?
तिला स्वेटर. मेथीची भाजी.
अरे मेथीची भाजी
काढून ठेवली तिथं.
मेथीची भाजीच आहे डब्याला. आता चला डबा बिबा भरू आणि मग तुम्हाला भेटू.
तर आता आम्ही आलो होतो बिटेकवडे रोडला. तर आता त्रिशाला माहिती आहे तुम्हाला थेरपीला घेऊन जायचं आहे. तर आता त्रिशाच्या पप्पांना खायचं होतं उडीद वडा, त्याच्यामुळे ते गेले ते तिथं उडीद वडा आणायला. हे बघा, हे बिटेकवडे रोड आहे. तर उडीद वडा वगैरे घेतला आहे. तुम्ही पहिला पण येऊन गेलात तिथं, खाऊन गेलात? हे बघा.
हा मग.
आता आम्ही आलो आहे फायनली कमला नेहरूला त्रिशाच्या थेरपीसाठी. तर ते बघा त्रिशाचे पप्पा. तर आता चला आपण जाऊ, हे पार्किंग आहे सगळं. तर चला आपण जाऊ आता, त्रिशाची थेरपी करणार आहेत. तर वरती जाऊन तुम्हाला समजेल त्रिशाची कशी थेरपी वगैरे करतात. तर चला मग, किती अंधार आहे.
तुझी मम्मी झाली येडी.
तर आपण आलो आहे थर्ड फ्लोअरवर त्रिशाला घेऊन.
तिच्या तिथे अरे ही पोरगी.
अगं झोपली इथं आल्यावर.
त्रिशा एक्सरसाइज केली, एक्सरसाइज केली मामा तुम्ही? हा.
ते सर मला म्हणत होते दुपारून तुम्हाला यायला जमेल का? मी म्हटलं नाही, म्हटलं मला क्लासेस घ्यावे लागतात
त्रिशा, हे मामा अहो, कशी बघते.
दुपारून आल्यावर मी कधी घरी जाणार, रिक्षा नसती काय.
मग तिच्या अहो, कशी बघायला लागली.
आम्ही आलो होतो त्रिशासाठी सिटिंग चेअर घ्यायला. तर इथं बघत आहे का, इथं शॉप आहे. हो तिथं बघा खेळण्याचं शॉप आहे, तिथे बघा बरं आहे का. हे बघा, हे पुन्हा रविवार पेठ आहे.
मोठं आहे का तिथं?
हा
मोठं आहे का?
अहो बेबी सिटिंग चेअर म्हटलं ना त्याच्याबरोबर लक्षात येतं.
बेबी सिटिंग चेअर समोर आहे तिथं.
हा हे पुण्यातील लाईट बाजाराचा एरिया. तर बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या लाइटिंग वगैरे भेटतील.
इथं पेटे वगैरे भेटतात.
हा इथं फेटे वगैरे भेटतात. हे गणपतीचं मंदिर आहे, किती छान लाइटिंग आहेत. हो पण लय महाग भेटत असतील ना
लायटिंग काय हा महाग भेटते बाबा. पण
लाईट बाजार आहे म्हटल्यावर. हो का, इथं तुम्हाला सगळं वडापाव भजी वगैरे सगळं इथं खाऊ शकता. आणि हा सोना मारुती चौक आहे.
पुण्याचे फेमस मिसळ आहे आतमध्ये आप्पा याच्यामध्ये शनिवार पेठमध्ये.
हा हा, पुण्यामध्ये लयच गजगज बस बस आहे. अफाट गर्दी पुण्यामध्ये. पुण्यामध्ये यायचं म्हटलं तर खूप गर्दी आहे.
आणि इथं पण खूप मस्त मिसळ भेटते.
हा इथं का? अच्छा.
एक नंबर. आता तरी गर्दी कमी नाही तर थांबायला जागा नसते तिथं.
तर आपलं झालंय त्रिशाच्या थेरपीचा वगैरे. तर आता आपल्याला इथून जायचंय घरी.
आता आपल्याला जायचंय घरी.